मित्रांनो, आज थोडा वेळ काढून आपल्या आजूबाजूच्या लोकांमधील फरक ऑब्झर्व करा. आपल्या आजूबाजूच्या जगात प्रामुख्याने तुम्हाला दोन प्रकारचे व्यक्तिमत्व बघायला मिळतील. त्यात पहिले म्हणजे सक्सेसफुल, प्रत्येक गोष्टीत संधी शोधणारे एनर्जेटिक व्यक्तिमत्व, आणि दुसरे म्हणजे अनसक्सेसफुल, जे की प्रत्येक गोष्टीत आपल्या नशिबाला दोष देणारे आणि नेहमी निगेटिव्ह विचार करणारे. तर आता या दोन्ही व्यक्तींकडे दिवसाचे 24 तास सारखेच असतात, पण तरी देखील पॉझिटिव्ह विचार करणारा जास्त प्रॉडक्टिव्हिटीने काम करतो आणि निगेटिव्ह विचार करणारा फक्त निगेटिव्ह विचार करत बसतो, काम काहीच करत नाही. तर या सगळ्या निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह विचारांचा इफेक्ट आपल्या जीवनावर व आरोग्यावर कसा होतो याचे जर तुम्हाला उत्तर हवे असेल तर याचे एकच कारण आहे, ते म्हणजे आपले अवचेतन मन. आपल्याला दोन प्रकारची मने असतात. एक आपले चेतन मन, ज्याच्यामुळे आपण आपल्या आसपासच्या गोष्टी बघतो, ऐकतो व त्यावर प्रतिक्रिया देतो, व दुसरे म्हणजे आपले अवचेतन मन, जे की आपल्या नकळतच खूप मोठे कार्य करत असते. तर आपले चेतन मन फक्त 10% कार्य करते, तर आपले अवचेतन मन हे 90% कार्य करत असते. तर आपल्या अवचेतन मनाचा म्हणजेच आपल्या सबकॉन्शियस माइंडचा जर आपण उपयोग करायला शिकलो तर आपण खूप काही बदलू शकतो. आपल्या अवचेतन मनामध्ये सगळे बदलून टाकण्याचे सामर्थ्य आहे, फक्त ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. अवचेतन मनाचे सामर्थ्य किती आहे यावरून एक उदाहरण आपण बघूया. तर बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी घेऊन पेशंट डॉक्टरांकडे येतात, पण बऱ्याच वेळेला सगळ्या टेस्ट करून सुद्धा पेशंटच्या दुखण्याचे कारण सापडत नाही. तर मग अशा वेळेला डॉक्टर पेशंटला प्लेसिबो थेरपी देतात. या थेरपीमध्ये आपल्या अचेतन मनाचा खूप मोठा रोल आहे. या थेरपीमध्ये डॉक्टर्स पेशंटला सांगतात की मी जे औषध तुम्हाला लिहून दिले आहे त्यामुळे तुम्हाला 100% फरक पडेल आणि तुम्ही बरे होणार. तर डॉक्टर्स असे सांगून पेशंटला फक्त व्हिटॅमिन्सच्या गोळ्या देतात, पण या गोळ्या पेशंटसाठी वरदान ठरतात, कारण पेशंट आपल्या अवचेतन मनाला सांगत असते की या प्रसिद्ध डॉक्टरांनी दिलेल्या औषधाने मी बरा होईल, आणि तसे खरंच घडते आणि पेशंट बरा होतो. ही तर फार साधी गोष्ट झाली, पण बऱ्याच लोकांनी आपल्या अवचेतन मनाचा उपयोग करून खूप चांगली जीवनशैली प्राप्त केली आहे. तर मग या आपल्या आसपासच्या असणाऱ्या लोकांना बघा आणि त्यांच्या चुकांमधून शिकवण घ्या, कारण स्वतः चुका करून सुधारत बसाल तर आयुष्य कमी पडेल. त्यापेक्षा सोपा पर्याय म्हणजे सक्सेसफुल लोकांच्या जीवनातून प्रेरणा घ्या आणि स्वतःला पॉझिटिव्ह विचारांनी भरून टाका. आपल्या अवचेतन मनाला चांगले विचार द्या व बघा तुमच्या जीवनात किती मोठा बदल घडतो ते. तर मग आजपासूनच सुरुवात करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.